कोयना जलविद्युत प्रकल्पात आपले सर्वस्व अर्पण करून अनेक गावे विस्थापित झाली मात्र आज तब्बल चौसष्ट वर्षानंतरही धरणग्रस्तांच्या समस्या जैस येथे आहेत परिणामी कोयना प्रकल्पग्रस्तांच्या प्रलंबित मागण्यांसाठी अखिल कोयना पुनर्वसाह सेवा संघाच्या वतीने राज्यभरात सर्व तहसील कार्यालयात एकदिवसीय लक्षवेधी आंदोलन करण्यात आले यावेळी जावळी महाबळेश्वर कोरेगाव पाटण तहसील कार्यालयाच्या आवारात देखील संघटनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली यावेळी विविध मागण्यांबाबत तहसीलदार हनुमंत कोळेकर व तहसीलदार तेजस्विनी पाटील यांना निवेदन देण्यात आले धरणासाठी आपण सर्वस्व अर्पण केलं आज चौसष्ट वर्षानंतरही आज आपल्याला उपेक्षिताची वागणूक मिळते आपल्या व्यथा वेदना संपलेल्या नाहीत आंदोलनाची वेळ येते नेमकं काय सांगाल सर या सर्वप्रथम कोयना रत्न मुसळे साहेब या कोयनासाठी गेली चौसष्ट वर्ष लढा दिला ही जी वेळ आता जी आलेली आहे अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ गेली चौसष्ट वर्ष ह्या आमच्या पुनर्वसांच्या ज्या व्यथा आहेत त्या मांडल्या जातात चौसष्ट वर्षामध्ये अद्याप ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पर्याय जमीन आमच्या स्वतः जम हा आमच्या पर्याय जमनी राहिलेल्या जमनी ज्या ज्या गावी लोक पुनर्वसन झाले आमच्या सात जिल्ह्यामध्ये पुनर्वसन झाले सात जिल्ह्यांमध्ये तिथं नागरी सुखसोयी आणि अति महत्त्वाचा आमचा प्रश्न असा आहे की आमच्या उर्वरित जमनी राहिलेल्या म्हणजे कोयना प्रकल्पाच्या जमनी ज्या पाण्याखाली गेल्या त्या वेगळ्या त्याचा मोबदला ते देणं बाकीच आहे पण त्या उर्वरित जमनी राहिलेल्या अशा कित्येक जमनी राहिलेल्या आमच्या त्या शासनाने आमच्या गडप केल्या आणि केंद्र सरकारला दिला त्याचा व्याग्र प्रकल्प झाला ना मग हे मोठी चूक आहे म्हणजे शासनाने आमची मोठी फसवणूक केलेली आहे अद्याप हा मोठा कमीत कमी प्रत्येक खातेदारी जमीन पन्नास एकर शंभर जमीन आहेत म्हणजे जे बघायला गेलं तर शासनाने एक आमच्या जो मोठी ह्या प्रकल्पग्रस्त कोहिड्या बरोबर केलेल्या आहे की राहिलेल्या जमिनी तर त्याचा मोबदला नाही दिला आणि ज्या राहिलेल्या जमिनी त्याच्या आमच्या न सांगता पर्याय जमनी आपल्या ताब्यात घेतल्या दुसरा प्रकल्पग्रस्त दाखला नोकरीसाठी दिलेले आहेत आणि दिलेले त्याप्रमाणे आम्हाला अद्याप दाखले त्याचा मोबदला मुलांच्या नोकऱ्या वगैरे हो काय मिळाल्या नाही आहेत आणि त्या नोकरीसाठी शासन अद्याप म्हणजे आमच्यासाठी कारवाई केलेली नाही दुसरा अतिमहत्वाचा मुद्दा आहे की आता ते दाखले खातेदाराला द्यायचं बंदच केलेलं आहे म्हणजे किती घोडचूक केलेली आहे शासनाने आमच्याबरोबर आहे हे गेली चौसष्ट वर्ष औषध आणखी हा लढा तीव्र केला जाणार आहे काय कशा पद्धतीने तीव्र केला जाईल काय मग आतापर्यंत जे आम्ही अशा प्रत्येक मुख्यमंत्री राज्यामध्ये जे जे झाले चौसष्ट वर्ष सर्व करून बसलो आता आम्ही शेवटची मागणी दिलेल्या आहेत निवेदन सर्व मंत्री महोदय साहेबांनी आता नाव घेतले शिवेंद्र बाबा जे जे विरोधी पक्ष नेते सर्वांना आम्ही पत्र दिलेले आहेत जे आत्ता जर दोन जुलैला आम्ही आता ज्या मागण्या दोन जुलैला आम्ही विधानसभेवर धडक मोर्चा काढणार आहे ज्या मागण्यामध्ये शेवट आमचं त्या मागण्यासाठी आम्ही धडक मोर्चा काढणार कोकण भुवंत आज चौसष्ट वर्षानंतरही आपल्या समस्या सुटल्या नाहीत मागण्या जशी ते प्रलंबित आहेत याबाबत आज आपण निदर्शने करत आहे महाराष्ट्रातील प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तहसील कार्यालयासमोर आंदोलन होत आहेत नेमकी प्रतिक्रिया कायदार आज या ठिकाणी मेळा या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आम्हाला आज येण्याची वेळ आलेली आहे तर सर्वप्रथमता कैलासवासी कृष्ण नारायण मुसळे अखिल कोयना सेवाचे सेवा संघाचे संस्थापक यांना विदर्म विनर्मा अभिवादन करून या ठिकाणी आज आम्ही सर्व कोयना प्रकल्पग्रस्त उपस्थित राहण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे तर एकोणीसशे साठच्या दशकात कोयना धरण झालं आज दोन हजार चोवीस साल चौसष्ट चो वर्षाचा कालावधी गेला तरी कोयना प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न जैसे त्याच जैसा राहिलेला आहे नंबर दोन त्याच्यावर एकोणीसशे कोयना भूकंप झाला भूकंपामध्ये कोयना धरणग्रस्तांची हानी झाली तो प्रश्न तसाच आहे त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीला ला कोयना अभयारण्य आलं दोन हजार व्याघ्र प्रकल्प आला आणि हे सगळेच प्रकल्प पर जर कोयना प्रकल्पग्रस्तवर पर लादून शासन बगेची भूमिका घेऊन आमच्यावर जर अन्याय करत असेल तर हा कोयना प्रकल्पग्रस्तांनी किती सण करावा ही एक जमेची बाजू आहे यात आज सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कोयना अभयारण्यामध्ये एकूण बारा गावांचा समावेश झालेला आहे कोर झोनमध्ये त्यामध्ये दहा गावांचा प्रश्न मार्गस्थ लागलेला आहे मी रामचंद्र नाना कोकरे पाटील माझं गाव वेळे ढेन धनगरवाडा तालुका जावली तर या गावचा प्रश्न दोन हजार सातला वन विभागाच्या सूचनेप्रमाणे आम्हाला जमीन मागाल त्या ठिकाणी देण्याची त्यांनी आश्वासन दिल्यानंतर आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये आमची कोयना प्रकल्पग्रस्त गेलेले आहेत त्या ठिकाणी आम्हाला द्या अशी आम्ही मागणी केल्यानंतर त्यांनी तसा प्रस्ताव तयार केलेला आहे आणि तो प्रस्ताव केंद्र सरकारनं सुद्धा दोन हजार तेराला पंच्याऐंशी हेक्टरला त्यापैकी मान्यता दिलेली आहे त्या ठिकाणी आम्ही सव्वीस हेक्टरची मागणी आज आमची आहे तर त्यामध्ये अधिकारी आणि मंत्री असे म्हणतात की ही किमतीची जमीन आहे जवळ माझी जी जमीन आहे मग प्रकल्पग्रस्त ज्या वेळेला योगदान देतो किंवा एखाद्या प्रकल्पाला बळी जातो त्याची किंमत शून्य आहे का त्याची शून्य आहे का तर या गोष्टीचा आमचा शासनानं प्रामुख्यानं ज्या या आमची मागणी आहे त्या ठिकाणी आमचा निर्णय कोयना प्रकल्पग्रस्तांचा अखेर हा निर्णय घ्यावा न घेतल्यास आत्ताच सांगितल्याप्रमाण आज आम्ही दोन जुलैला कोकण भवन ते मंत्रालयापर्यंत धडक मोर्चेचं नियोजन केलेलं आहे त्यामध्ये आमचा प्रश्न सुटला नाही तर आम्ही मंत्रालयावर आमरण उपोषणसुद्धा आम्ही नियोजन केलेलं आहे आम उपोषणासुद्धा नियोजन केलेलं आहे आता कोयना धरण हा ग्रस्त अभयारण्यग्रस्त प्रकल्पग्रस्त हा आता शांत बसणार नाही ह्याची सरकारनं ज्यांच्याकडं संबंधित नाही त्याची नोंद घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा एवढंच सांगून मी या ठिकाणी थांबतो संस्थापक स्वर्गीय तृणामसळी साहेब यांच्या स्मृतीला अभिवादन करून आज साठ वर्षानंतर अखिल कोयना संघाच्या माध्यमातून संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय इटाराम साहेब सरचिटणीस लक्ष्मण जाधव साहेब आणि सर्व सहकारी सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष या कोयना प्रकल्पानं पश्चिम महाराष्ट्र सुदरम सुभ्रम केला गेला या कोयनाबाई ही आमची महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी आहे परंतु आज कोयना धरणातील जी काही गावं विस्थापित झाली ठाणा रायगड सातारा या जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये या लोकांना अजून या शेतकऱ्या शासनानं जमिनीचं वाटप केलं नाही शासनानं जमिनीचे वाटप न करता गावकांना दिले नाही त्याचबरोबर कोयना प्रकल्पच्या वेळेला लाभक्षेत्र आम्हाला नसताना सुद्धा आज कोयना प्रकल्पाचे प्रश्न न सुटता आज या कोयना प्रकल्पावरती सह्याद्री व्याघ्र प्रकल्प शासनाला आणला गेला त्याही लोकांचे प्रश्न न सुटता त्याबरोबर अभयारण्य प्रकल्प आज या शासनाने या ठिकाणी आणलेला आहे आमची एवढीच मागणी आहे की ज्या कोयना धरणग्रस्तांनी या महाराष्ट्रासाठी त्याग केला आपल्या प्रपंचाची रांगोळी केलेली आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्र उजाडामध्ये असताना कोयना धरणातील जी गावं आज सुधारू अखेरच्या देवीवरती आपलं शेतकरी जीवन जगत आहे या प्रामाणिक शेतकऱ्याला शासनाला न्याय द्यावा साठ वर्षे झाली आतापर्यंत आमचा एकही प्रश्न सुटलेला नाही हे शेवटचं आंदोलन आमचं आहे आणि हे आंदोलन फार तीव्र करायचा निश्चय आम्ही अखिल कोय संघाच्या वतीने आम्ही केलेला प्रशासनाला नेमका काय इशारा झाला प्रशासनाला एकच आमचा इशारा या ठिकाणी आहे जर या कोयना धरणग्रस्तांचे प्रकल्पांचे प्रश्न तिन्ही प्रकल्पा म्हणजे कोयना अभयारण्य आणि बफरचो जर सुकले ना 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 बफर नाही तर शेवटी महावितरण कंपनी बल्ब पाण्याचा निर्णय अखिल कोयना संघाच्या माध्यमातून आम्ही हा निर्णय या अखंड महाराष्ट्रामध्ये आम्ही घेणार आहोत विधानभवनावर मोर्चा आणि विधान भवनावरती मोर्चा आमचा दोन तारखेला जाणार आहे की कोकण भोवती विधान असा भो। आमचा मोर्चा हा जाणार आहे त्या ठिकाणी सर्व मग ज्या या तालुक्यामध्ये धरणं झालेली त्या तालुक्याचे सर्व आमदार मुख्यमंत्री या सर्वांना निवेदन देऊन आमची एकच मागणी आहे की आमदार साहेबांच्या माध्यमातून लक्षवेधी सूचना मांडून आम्हाला न्याय मिळावा अशी आमची खात्री आहे आणि या तालुक्याचे आमदार आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले हे आम्हाला प्रामाणिकपणे न्याय देतील एवढी आमची अपेक्षा आहे निश्चितच सातारा जिल्ह्यातल्या कोयना धरण म्हटलं की सगळ्यांच्या नगरेसमोर फार मोठा परिसर उभा राहतो निसर्ग संपदा आणि कोयना धरणाच्या पांडव क्षेत्रामध्ये असणारे वैविध्य प्रॉपर्टी आहे जी आपल्या सगळ्यांच्या नगरेसमोर येते पण मागचं काळं वास्तव हे आज आपल्या सगळ्यांच्या या आंदोलनाच्या निमित्तानं जनतेसमोर आणि प्रशासनासमोर आणि शासनासमोर येताना दिसत आहे खरं तर एकोणीसशे अठ्ठावन्न ते दोन हजार चोवीस हा साधारणतः तीन पिढ्यांचा सा काळ गेलेला म्हणजे तीन पिढ्यांच्या काळामध्ये निश्चित स्वरूपामध्ये एक छोटा विषय जो आहे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला सुजलाम सुपलाम करणारी ही नदी आहे या नदीच्या प्रयोजनासाठी ज्या ज्या लोकांनी आपल्या जागा दिल्या आहेत ज्या ज्या लोकांनी आपली घरं वाह वाहून लावून लावली त्या क्षेत्रामध्ये काहींनी आपलं संसार सोडले काही जणांचे एक भाऊ सांगलीमध्ये केला एक भाऊ रायगडमध्ये गेला एक भाऊ साताऱ्यामध्ये गेला म्हणजे भावांचे सुद्धा हे विभाजन या नदीमुळे झालं आणि या कुटुंबांना पुनर्वसनाच्या निमित्तानं न्याय मिळणार होता तो न्याय अद्याप जो एकोणीसशे अठ्ठावन्न ते दोन हजार चोवीस एवढा मोठा कालावधी लावून सुद्धा न्याय मिळू शकला नाही काही लोकांना जागा मिळाल्या काही लोकांना अद्याप मिळालेल्या काही लोकांना गावठाण्याचे प्रस्ताव त्या दिवसापासून आजपर्यंत अद्याप तसेच पटेल म्हणजे गावठाण द्यायचं का नाही हे ना शासन आज पण करू शकत नाही एवढं मोठं दुर्भाग्य आमचं सगळ्यांचं की आमची गावठाणाची जमीन जाऊन घरं पाण्यात जाऊन आज त्याचा कुठल्याही प्रकारचा मोठा जमा नाही शिक्षणाच्या बाबतीत तीच वाटत आहे रस्त्यांच्या बाबतीत तीच वाटत आहे विजेच्या बाबतीत तीच वाटत आहे म्हणजे कुठलाही गोष्ट एकोणीशे अठ्ठावन्नपासून आजपर्यंत तरीच जाऊ शकली नाही मग आता अजून किती शंभर दोनशे वर्ष वाट पाहावी लागणार आहे का या सगळ्या पिढ्यांनी आता भारत देशात आम्ही राहत नाही म्हणून असं डिक्लेअर करण्याची वेळ या कोरोना कोरोना सुद्धा सगळ्या लोकांच्यावर आली आहे साहेब भविष्यामध्ये आंदोलनाचा सा लढा वगैरे अजून ती तीव्र होणार आहे असं देखील तुमच्या काही सहकार्याने सा सांगितलं नेमकं मला थोडक्यात काय सांगाल त्या बाब निय स्वरूपामध्ये आंदोलन करण्याचं जे शांततेची आंदोलनं जेवढी होती तेवढी महाराष्ट्राने कोयना धंदाच्या बाबतीत पाहिली गेली पण इथून पुढच्या काळामध्ये आता आमची शांतता भंग पावण्याची वेळ आलेली आहे त्यामुळे इथून पुढच्या आंदोलनाचे स्वरूप आहे हे तीव्र स्वरूपाचं असेल उग्र स्वरूपाचं असेल जहाल असेल याची नोंद सरकारने घ्यायला आता आवश्यक आहे आपण आझाद मैदानावर देखील धरणे आंदोलन करताय अशी देखील आपण इशारा दिला नेमका निवेदनामधून थोडक्यात काय सांगाल निश्चितच नुसतं आझाद आझाद मैदानावरच नाही तर महाराष्ट्रातल्या कानापोपऱ्यामध्ये जिथं जिथं आमचे प्रकल्प जात कोयनाचे जिथं जिथं तितपत पडलेले त्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आणि प्रत्येक विभाग